नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर Lapndav ही मालिका काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेमध्ये कान्हा ही भूमिका मराठी अभिनेता चेतन वडनेरे साकारत आहे. यापूर्वी तो ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमध्ये शशांकच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. आता पुन्हा एकदा तो स्टार प्रवाहाच्याच Lapndav मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. अभिनेता चेतन वडनेरे हा खऱ्या आयुष्यामध्ये विवाहित असून त्याची पत्नी देखील प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहे. चेतनच्या पत्नीचं नाव रुजुता धारप असे आहे. फुलपाखरू या झी युवावरील मालिकेत चेतन आणि रुजुताची ओळख झाली. त्यानंतर त्यांची मैत्री झाली व या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला त्यांनी लग्नगाठ बांधली. चेतन आणि रुजुता दोघेही मूळचे नाशिकचे आहेत, त्यामुळे त्यांच्या नाशिक प्रेमाने त्यांना जवळ आणण्यास आणखीन मदत केली. तर Lapndav ही मालिका तुम्ही पाहता का आणि यातील चेतनची भूमिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.